घरच्याच फक्त 3 साहित्यापासून आपण इतके मस्त उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे हे लाडू बनवण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त तुपाचा देखील वापर करायचा नाही, फक्त 1 ते 2 चमचे तूप आपल्याला लागणार आहे. इतके मस्त पौष्टिक लाडू आणि सर्वांना परवडतील असे घरच्याच साहित्यामध्ये कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. मंद आचेवर खमंग कुरकुरीत होईपर्यंत आणि सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं, ते सुद्धा मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप गरम करून घ्यायचं, त्यामध्ये डिंक घालून तो मंद आचेवर फुलवून घ्यायचा. सर्व पदार्थ थंड झाले की सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे, त्याची भरड करून घ्यायची. त्यानंतर सुकं खोबरं आणि डिंक घालून ते सुद्धा मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा, वेलची पावडर, सुंठ पावडर आणि थोडासा जायफळ किसून घालायचं. सर्व पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि लगेचच ह्याचे लाडू करून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्रेषिताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता.